chanche. 16व्या शतकात हा शब्द जरी कुणी उच्चारला तरी समुद्राचं पाणी थरारून उठायचं. जहाज हाकणाऱ्या उत्तमात उत्तम कॅप्टनचे हात थरथरायचे. जहाजावरील व्यापाऱ्यांची तर भीतीनं गाळण उडायची. म्हणायला हे समुद्रावरचे लुटारूच होते, पण त्यांची कृत्य दैत्याला लाजवणारी होती. त्या काळात आजच्यासारखी ड्रोन अथवा लढाऊ विमानं सुद्धा नव्हती. त्यामुळं या दैत्यांनी समुद्रावर जो नंगा नाच केला त्याला कसलीच आडकाठी आली नाही. मलबारी चांचांनी तर 16व्या, 17व्या आणि 18व्या शतकात थैमानच घातलं होतं. प्रामुख्यानं भारताच्या किनाऱ्यावर त्यांचं लक्ष होतं सुरतचे व्यापारी. बऱ्याचदा इंग्लिश कंपनीवर चांचांना पाठबळ दिल्याचे आरोप लावले जायचे. अनेकदा या चांचांमध्ये अमेरिकेत स्थायिक झालेले इंग्रज दिसायचे. हा जणू त्या आरोपाचा पुरावाच होता. आता हे chanche किती भयानक होते आणि त्यांचा आवाका किती मोठा होता हे 1695 साली घडलेला एक प्रसंगच सांगून जातो. शिवाय या प्रसंगावरून इंग्रज chanche यांच्या संगनमतावरही चांगलाच प्रकाश पडतो. इसवी सन 1695 मक्केहून हजयात्रा संपवून गंज सवाई, ज्याचा अर्थ महान वैभव असा होतो, हे औरंगजेबाच्या ताफ्यातलं एक जहाज परतत होतं. जहाजावर औरंगजेबाच्याच दरबारातील काही स्त्रिया होत्या. ऐनवेळी लढाऊ जहाजांपर्यंत हात पोहोचणाऱ्या चांचांसाठी ही एक नामी संधीच होती. झालं, चांचांचं ठरलं जहाज लुटायचं. अशात चांचांचं नेतृत्व करत होता हेनरी एव्हरी. चांचांनी गंज सवाई अगदी सहज लुटलं, ज्यात त्यांच्या हाती लागलेली एकूण लूट होती तेव्हाचे 54 लाख रुपये. आता या चांचांचं नेतृत्व जरी एका इंग्रजानं केलं असलं तरी इंग्रज या प्रकरणाशी आपला काहीच संबंध नसल्याचा राग आळवत होते.
पण शेवटी औरंगजेबानं सुरतेच्या काही इंग्रज अधिकाऱ्यांना बेड्या ठोकल्याच. पुढं काही इतिहासकार असंही नमूद करतात की या प्रकरणानंतर खवळलेल्या औरंगजेबाने मुंबईचा इंग्रज गव्हर्नर जॉन गेयरला ओलीस ठेवलं. खरं तर 17व्या 18व्या शतकात जहाजांचं अपहरण, लूट, प्रवासी ओलीस ठेवणं या बाबी काही नवीन नव्हत्या. युरोपमध्ये तर अशा घटना सर्रास चालायच्या. इंग्रजांनी खरं तर छुप्या पद्धतीनं भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर चांचेगिरीला प्रोत्साहनच दिलं, अर्थात स्वतःच्या ठरलेल्या हिश्शासाठी. मग यात त्यांनी सढळ हातानं त्यांना सवलती देणाऱ्या बादशाची सुद्धा गय केली नाही आणि मुघलांची यथेच्छ सागरी लूट केली. हळूहळू इंग्लिश चांचेगिरीनं गुलाम व्यापारातही पाय ठेवला. ठेवला कसला, चांगलाच रोवला. म्हणूनच तर जगावर ते वसाहतवाद लादू शकले. आफ्रिकेतल्या खेड्यात धाडी घालून तिथल्या स्थानिक निवाशांना साखळदंडात बांधून जबरदस्तीनं जहाजात भरलं जायचं आणि ही जहाजं आफ्रिकेचा किनारा सोडला की थांबायची ती थेट अमेरिकन किनाऱ्यावर, आणि मग तिथं गुरांचा बाजार भरावा तसा गुलामांचा बाजार भरून माणसं चक्क विकली जायची. बरं, हे सगळं करूनही इंग्रज खुलेआम चांचेगिरीचे आरोप नाकारायचे. पण अभ्यासक बिडल्पनं जे लिहिलंय ते अशा इंग्रजांना एक धडधडीत चपराक आहे. तो लिहितो, युरोपीय जहाजांवर हल्ले करताना chanche बिथरतात, पण आशियाई जहाजावर मात्र निर्धोक हल्ले करतात, कारण आशियाई लोकांना छळणं हा क्षम्य अपराध होता. बरेचसे इंग्रज दर्यावर्दी चांचांसोबत लुटमार करून पुन्हा काहीच न झाल्याच्या आविर्भावात व्यापारी म्हणून परतायचे. पण यावरून फक्त युरोपीय किंवा इंग्रज लोकच chanche होते हा आरोप लावणंही अतिशयोक्ती ठरेल, कारण मलबारी, अरब, सिंहली, मस्कत अशा आशियाई भागातूनही स्थानिक chanche उभे राहिल्याचे संदर्भ आढळतात. पण एक गोष्ट आहे, हे आशियाई chanche युरोपीय चांचांइतके क्रूर मात्र नक्कीच नव्हते. इंग्रजांनी तर marathi आरमार प्रमुख कान्होजी आंग्रेंवर चांचा नावाचा शिक्का कायमस्वरूपी मारण्याचा कटच रचला होता, ज्यानुसार कान्होजींची सत्ता स्वतंत्र असून छत्रपतींच्या गादीशी त्याचा काही संबंधच नाही अशा प्रकारचा बनावटी निष्कर्ष इंग्रज बांधू पाहत होते. पण दुसरीकडं कान्होजी आंग्रे पडले पट्टीचे स्वामिनिष्ठ. त्यांनी सरळ आपल्या पत्रांचा दाखला दिला, ज्यात ते प्रत्येक पत्राची सुरुवात ज्या मायन्यानं करायचे तो मायनाच इंग्रजांचा कट उघडा पाडून गेला.
तो मायना होता सदा सर्वदा श्रीमंतांचा कृपाभिलाषी श्री कान्होजी आंग्रे सरखेल. याशिवाय दुसरी गोष्ट म्हणजे कोकण सुभा सोडून बाहेरच्या भागास अंमलाखाली आणण्याची इंग्रजी चांच्यांसारखी हरकत कान्होजींनी त्यांच्या हयातीत कधीच केली नाही किंवा दस्तक बाळगणाऱ्या जहाजांवर मुद्दाम म्हणून त्यांनी कधीच हल्ला केला नाही, जे युरोपीय chanche सर्रास करायचे.